तीस जानेवारी संध्याकाळची वेळ होती. लग्न होऊन तीन महिने उलटले होते. अंजली आणि आशिष रोमॅन्टिक वॉकला गेले होते, पण यावेळी काळानं घाला घातला आणि हा रोमॅन्टिक वॉक डेथ वॉकमध्ये बदलला. अंजली जोरजोरात रडू लागली, ओरडू लागली. तिच्या गळ्यातले दागिने गायब होते आणि त्यातही धक्कादायक बाब म्हणजे समोर होता तो म्हणजे तिच्या नवऱ्याचा मृतदेह. ही आहे या स्टोरीची एक बाजू. समोर आलेली दुसरी बाजू याहूनही धक्कादायक आहे. आशिषची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी आता त्याचीच पत्नी अंजलीला ताब्यात घेतलंय. लग्नाच्या तीन महिन्यातच असं काय घडलं की अंजलीनं आपल्या पतीचा खून केला? हे प्रकरण उघडकीस नेमकं कसं आलं? कुणाच्या मदतीने अंजलीनं नवऱ्याचा खून केला? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. राजस्थानच्या सादुल शहर येथील अंजली, जिचं वय तेवीस वर्ष, तिचा विवाह तीन महिन्यांपूर्वी आशिष, ज्याचं वय सत्तावीस वर्ष होतं, याच्याशी झाला. थाटामाटात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला आणि लग्नाच्या आनंदावर एका क्रूर कटाने विरजन घातलं. आशिष एका प्रायव्हेट शाळेत शिक्षक होता. दुसरीकडे अंजली एम कॉमचं शिक्षण घेत होती. आशिष आणि अंजलीच्या कुटुंबात आधीपासूनच तीन लग्न झाली होती. त्यामुळे हे नातं अत्यंत घट्ट मानलं जात होतं, कारण दोघांच्याही कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तीस जानेवारीच्या संध्याकाळी अंजली आणि आशिष घराबाहेर फिरायला गेले. आशिषच्या भावाने सांगितलं की आम्ही रोजच्या वाटेने फिरायला जातो, पण त्या दिवशी अंजलीच्या सांगण्यावरून ते दोघे एका निर्जन रस्त्यावरून फिरायला गेले. काही वेळानंतर आशिष आणि अंजली बेशुद्ध अवस्थेत सापडले. सुरुवातीला हा अपघात असल्याचा बनाव करण्यात आला. आशिषला मृत घोषित करण्यात आलं, तर अंजलीनं शुद्धीवर आल्यावर आपले दागिने चोरीला गेल्याचं नाटक केलं असं यावेळी नंतर समजलं. अंजलीनं हा अपघात असल्याचा बनाव रचला. चोरट्यांनी गाडीनं आम्हाला टक्कर दिली. यावेळी एका गाडीनं आम्हाला टक्कर दिली आणि माझे दागिने पळवले असं अंजलीनं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी या घटनेचा वेगानं तपास सुरू केला. घटनास्थळाची चौकशी, कॉल रेकॉर्ड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर आलेल्या पोस्टमार्टम रिपोर्टनंतर ही सगळी स्टोरीज पलटली. आशिषच्या बॉडीवर दांड्याने मारल्याच्या जखमा होत्या, त्यावरून गाडीने धडक दिली नाही हे स्पष्ट झालं आणि यानंतर पोलिसांचा संशय बळावला. आशिषच्या शरीरावरील जखमा आणि अंजलीचं बोलणं पाहून पोलिसांना संशय आला. यानंतर तपासात धक्कादायक वास्तव समोर आलं. अंजलीचं लग्नापूर्वी संजू नावाच्या मुलाशी प्रेम संबंध होते, जो लग्नामध्ये वेटरचं काम करायचा. अंजलीने संजूच्या मदतीने आशिषचा काटा काढण्याचा कट रचला. संजू आणि त्याच्या दोन मित्रांनी या झाडाझुडपांमध्ये लपून आशिषवर त्या दिवशी हल्ला केला, त्याचा गळा आवळला आणि या हत्येला अपघाताचं रूप देण्याचा प्रयत्न केला.
या घटनेमुळे आशिषचे वडील रामरख यांना प्रचंड संताप आला. अंजलीचं वागणं नेहमी सामान्य वाटायचं. ती कुटुंबात चांगली मिसळली होती. हत्येनंतर तिनं बेशुद्ध असल्याचं नाटक केलं. आम्हाला तिला फाशीची शिक्षा मिळालेली पाहायची आहे. तिचं स्वतःचंही कुटुंब आमच्या या मागणीशी सहमत आहे, असं त्यांनी म्हटलं. दुसरीकडे अंजलीच्या घरामध्ये सुद्धा संतापाचं वातावरण आहे. अंजलीचे वडील तेरा वर्षांपूर्वीच वारले होते. अंजलीच्या काकांनी यावेळी रडत रडत असं सांगितलं की आम्ही सुद्धा उद्ध्वस्त झालो आहोत. या कुटुंबासोबत आमचे पन्नास वर्षांपूर्वीचे संबंध होते, पन्नास वर्षांचं नातं होतं. आम्हाला मुलीचं असं प्रेम प्रकरण असेल अशी जरा सुद्धा कल्पना नव्हती. आम्हाला प्रचंड लाज वाटतीये. जर हे माहिती असतं तर आम्ही लग्नाऐवजी मरणं पसंत केलं असतं, असं तिच्या काकांनी म्हटलं. अंजली आणि त्या तिन्ही नराधमांना फाशीचीच शिक्षा व्हायला हवी. ज्या प्रकारे आशिष तडफडून मेला तशीच शिक्षा अंजलीला सुद्धा मिळायला पाहिजे. तिने आम्हाला कुणालाही तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवली नाहीये, अशी प्रतिक्रिया स्वतः तिच्या कुटुंबातून आली आहे. पोलिसांनी अंजली, तिचा प्रियकर संजू आणि त्याचे दोन मित्र रोहित व बादल यांना अटक केली आहे. संजूचा कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नव्हता, तरीही त्याने अंजलीच्या सांगण्यावरून हे टोकाचं पाऊल उचललं. संपूर्ण श्रीगंगानगरमध्ये या हनीमून मर्डरची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कठोरात कठोर कारवाईची मागणी होतीये. त्यामुळे एकूणच सोनम प्रकरणानंतर या प्रकरणाची सुद्धा चर्चा होतीये. लग्न झाल्यानंतर फक्त तीन महिन्यानंतर अंजलीनं तिच्या बॉयफ्रेंडच्या मदतीनं तिच्या नवऱ्याचाच काटा काढला, तिच्या नवऱ्यालाच संपवलं. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं? तुमच्याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.